तुम्हाला दिसते आता. कालचं पलीकडचं सोयाबीन दिसतंय, हे इकडं पूर्ण सरकी गेलेली दिसते. आणि हे विहिरीचं पाणी पूर्णतः विहिरीच्या लेवलच्या म्हणजे जमिनीच्या लेवलच्या वरती आपल्याला पाणी आलेलं दिसते. ही परिस्थिती आमच्याकडं जालना जिल्ह्यामध्ये सध्या तयार झालेली आहे. आणि काही काही भागात अजूनही समाधानकारक पाऊस नाही आहे, पण आम्हाला पाऊस दररोज ठरलेला आहे आणि ते प्रचंड ठरलेलं आहे. पूर्ण शेतं जे आहे ते पूर्ण जलमय झालेले आहे. म्हणजे ह्या विहिरीचं जे पाणी आहे तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आता वाहत आहे. ही पाण्याची पातळी बघा आणि ही जमीन बघा, पूर्ण बेंदाडी झालेली आहे. हे पूर्ण सोयाबीनचीच काम आलं बिचाऱ्याची आत्ता असण्याची. आणि हे पाणी अक्षरशः उकळ्या मारते बाहेर, खडा फुटलेला रानाचा. आणि अति पाऊस झाल्यावर ही परिस्थिती उद्भवते. आता जमीन एवढी पाण्याने भरलेली आहे की जमिनीला पाणी घ्यायला जागाच नाही राहिलेली. आता हे जे पूर्ण पाणी आहे हे पूर्ण अशा प्रकारे जिथे जिथे विहिरी आहेत त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे जमीन लेवलच्या वरती पाणी आपल्याला दिसतंय. तुमच्याकडे काय परिस्थिती आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या जेवढ्या विहिरी आहेत त्या सगळ्या सगळ्या विहिरीला हीच परिस्थिती आहे. पाच विहिरी आहे, पाच विहिरीला पूर्णतः हीच परिस्थिती आहे. जमिनी लेवलच्या वरती पाणी आहे आणि अजूनही महाराष्ट्रात कुठं कुठं पाणी नाही, म्हणजे किती विसंगत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची कमेंटसुद्धा येतात, तुमच्याकडे कशी पाणी आहे ते नक्कीच कमेंटमध्ये लिहा. हे जे पाणी आहे आता हे तुम्ही जर म्हणत असाल तर मोटर चालू केली नाही का, तर मोटरच्या लाईन पूर्ण वेळ नसते आपल्याकडे, त्या कारणाने जेवढा वेळ मोटर अस लाईन असते त्यावेळेस मोटर चालू केली जाते. आणि अक्षरशः हे जे रान आहे हे आता पूर्ण सडलेलं रान असल्यासारखं पूर्ण ते झालेलं आहे. तर ही परिस्थिती आहे. माय नेचर लाईफ, धन्यवाद, राम राम. तर सध्याची परिस्थिती तुम्हाला दाखवतोय. तर माणूस खाली जातो इथपर्यंत ही परिस्थिती आता उद्भवलेली आहे. पूर्ण खडा फुटलेला आहे रानाचा आणि पूर्ण रानामधून आपोआप पाणी वाहतंय, आपोआप. तुम्हाला मी दाखवतो परत, हे पाणी वाहत आहे. आशिष आशिष भाऊ म्हणतात जलतारा केला का? हो, जलतारा केलेला आहे भाऊ, जलतारा केलेला आहे, पण जमिनीमध्ये दररोजचा पाऊस आमच्याकडे आहे. आता सध्याही गॅरंटीने सांगतो आजही पाऊस येणार आहे. हे ज्या वातावरण दिसतंय, कालचा तर तुफान पाऊस झाला आणि एक पाऊस दररोजचा ठरलेला असतो जो की वाहणे असतो. आणि अक्षरशः कोकण झालेलं आहे आमच्या भागात. मी जर थांबलो तर तुम्हाला बेंडक्याचा आवाज येईल.
हा बेंडक्याचा आवाज म्हणजे तुम्हाला हे लक्षात येईल किंवा सरळ सरळ ही परिस्थिती आहे. कारण की आपण म्हणू शकतो काही हे वन्य प्राणी तर सांगू सांगू शकत नाही ना. पूर्ण बेंडक्याचा सगळ्या रानात आवाज येतात. पिकाचं काही खरं नाही. डिस्ट्रिक्ट वाशिम, वाशिममध्ये पण असा पाऊस आहे. लक्ष्मीकांत भाऊलित आहे. हो, असं जर राहिलं तर खरंच शेत पिकाचंच काय खरं नाही तर शेतकऱ्यासुद्धा काय खरं राहील असं वाटत नाही. कारण की ह्या पिकाने होतं काय की जे तुम्ही आता सोयाबीन गेलं ठीक आहे, सोयाबीनचं कमी उत्पन्न आलं ठीक आहे, पण ज्या फळझाडं ज्या शेतकऱ्यांनी लावलेली आहे ते त्यांच्या फार मुळ्यांची वाट लागलेली असते. आणि त्याच्यानंतर मग बुरशीचा अटॅक आला, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी या त्याच्यामध्ये चालून येतात. आणि शेतकऱ्याचा जो फळबाग आहे हा दोन तीन पाच दहा वर्षे जे काही वाढवलेला आहे तो हातानिशी जातो. आता हे कापूस आहे, कापसावर झालेला पूर्ण खर्च. बरं, दुसरी गोष्ट, आज ह्या वर्षी नाही दरवर्षीच असं होतं आहे की पूर्ण खर्च जो आहे तो पूर्ण खर्च हा होऊन पडलेला असतो. खतं, औषधं, पाळी, पेरणी सगळं झाल्यानंतर मग त्याच्यानंतर आलेली ही परिस्थिती दरवर्षीची आहे. चला, यातून काहीतरी मार्ग नक्कीच निघेल. हे पीक गेलं तर पुढचं पीक आपण चांगलं घेऊ. तर सर्वांना पुन्हा एकदा रामराम. आपल्याकडे काय परिस्थिती आहे नक्कीच सांगा. सध्या थांबतो. रब्बी चांगलं पीक येईल नक्कीच भाऊ, नक्कीच युवराज भाऊ, नक्कीच. धन्यवाद. आणि आता मध्यंतरी ज्यावेळेस कॉलेजमधून बाहेर पडलो त्यावेळेस बारा वर्ष दुष्काळ होता. दुष्काळ एवढा होता की चार पाच गुंठेसुद्धा त्याच्यामध्ये शेतीही त्या विहिरीच्या पाण्यावर केली जात नव्हती, फक्त प्यायपुरतं पाणी त्यामध्ये होतं. त्याच्यानंतर ते अल्निनो जे प्रकार म्हणतात तशा पद्धतीनं की काय, त्यानंतर बारा वर्ष आता पुढचा काय पावसाळा आहे का काय असं मला जाणवते. दरवर्षी आमच्याकडं हीच परिस्थिती बरोबर येते. रुपेश भाऊ थांबा सर, थांबा. रुपेश भाऊ, जलतारामुळे हे रोखले जाऊ शकते का? जलतारामुळे नक्कीच रोखलं जाऊ शकतं भाऊ, पण हे अति झालेलं आहे आता. जर ही परिस्थिती जर असेल तर ही परिस्थिती जर असेल, सीताफळ कसं आहे ते तुमचा सीताफळ ज्या रानामध्ये सीताफळाचं सांगायचं तुम्हाला भाऊ, ज्या रानामध्ये तुम्हाला थोडं बसू बसूच तर ज्या रानामध्ये जास्त पाऊस पडतो, ज्या भागात जास्त पाऊस पडतो आणि जे जमीन सानवट आहे, चुनखड आहे, अशा जमिनीत सीताफळ लावू नये. आपली जमीन चुनखड आहे, जमीन थंड राहते. एका वाराला एक खड्डा मोठा करायला पाहिजे, पाणी घेऊन. पाणी वाढण्यासाठी जलतारा आपण करतो, पाणी निचऱ्यासाठी आपण जलतारा करतो. पण आता आमच्या या वरच्या भागामध्ये आणि तसंही टोपे साहेबाचा मतदारसंघ आहे, तर आता टोपे साहेब नाही आहेत, आता उडान साहेब आहेत. तर टोपे साहेबांनी फार तळ्याची संख्या या ठिकाणी केलेली आहे, जी की दुष्काळामध्ये आम्हाला पाणी पुरवती. पाझर तलाव आहेत आणि आमच्या आजूबाजूला जवळजवळ सात आठ तलाव या ठिकाणी असतील. खूप चांगलं काम पाझर तलावाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याच्यामुळं जी पाण्याची पातळी ती तळ्याची ह्या रानाची जर धरली किंवा मग गावाच्या खालच्या रानाची धरली तर जवळजवळ एक दहा पंधरा फुटाची ती वरती येईल आणि त्याचं पाणी पूर्ण सायपन पद्धतीनं सगळं निघणार, ही साहजिकच ठरलेलं आहे. त्याच्या कारणानं हा जो खडा फुटणं प्रकार आहे, हा खडा फुटणं प्रकार तसा प्रकार म्हणावा लागेल. तर का पाऊ पाणी कमी पडला, मोजका पडला किंवा पाणी निचरा व्हायचं आहे तर ठीक आहे, पण आता ऑलरेडीच पाणी एवढं जमिनीमध्ये आहे आणि दररोज पाऊस पडतोय, त्याच्या कारणानं ही परिस्थिती आहे. आणि आपल्या जवळजवळ पाच विहिरीचं प्रमाण हेच आहे, बोर तर असतीलच आहेच, पण पाच विहिरी अशाच प्रकारे डबडब पाण्याने भरलेल्या आहे. तर अशी परिस्थिती आहे. तुमच्याकडं सुद्धा मला वाटतं तीच परिस्थिती असायला पाहिजे. बऱ्याचशा भागात प पाऊस कमी आहे, आमच्या भागात पाऊस चांगला आहे, पण तुमच्या भागातही मला वाटतं पाऊस कमी, कारण की काल रस्त्याने येताना पुण्याला गेलो होतो असताना बऱ्यापैकी कुठं कुठं जाणवलं की अजूनही पाऊस पाहिजे तेवढा नाही आहे. आणि आमची ही जी कंपनी आहे, ही कंपनी आता ए शेतातून माश्या धरल्या, कुठे माश्या ह्या विहीर सोडल्या, शेतामधून अक्षरशः माश्या धरून आणून ह्या विहिरीमध्ये सोडल्या पठ्ठ्याने. ही परिस्थिती आहे. बीडीएन सातशे अकरा कशी आहे, वाट लागलेली आहे भाऊ. पूर्णतः तुरीला जास्त पाणी चालत नाही, सीताफळाला जास्त पाणी चालत नाही, मोसंबीला जास्त पाणी चालत नाही. तर ज्या ज्या पिकाला जास्त पाणी चालत नाही त्या त्या पिकाची पूर्णतः पूर्णतः वाट लागलेली आहे ह्या वर्षी. आणि मोसंबी जी आहेत आमच्या भागात मोसंबी भरपूर मोठ्या प्रमाणावर आहे, पण मोसंबीची सुद्धा आता मुळ्याला प्रॉब्लेम येणार आहे. जो काही बुरशी वाढलेली असते ती बुरशी आता प्रचंड मोठ्या प्रमाणावरती बुरशी आपल्याला शेतकऱ्यांना त्रास देणार आहे. तर तेही आता समोर धोका राहील, त्याच्यामुळे तीही सध्या खबरदारी आपल्याला घ्यावं लागणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सातशे अकरा फिरली आणि विकायची कुठे जालन्याला जाते का? जालन्याला जाते, काय अडचण नाही. तुम्हाला आता भावही ऑनलाईन कळतात, त्याच्यामुळे ती काय अडचण नाही भाऊ. आणि सातशे अकरा तर कुठे विकल्या जाते. तर ही परिस्थिती आहे. तुमची परिस्थिती नक्कीच कमेंटमध्ये लिहा अशी आपणास विनंती करतो. म्हणजे एकमेकाला धीर द्यायला आपणच असं म्हणून सरकारला या काही योजनामुळं सध्या सरकारची वाट लागलेली, सरकार ह्या अशा पाण्याकडं अशा शेतकऱ्याकडं काही बघायला तयार नाही. मागच्या वर्षी पेपरला आलं की घनसावंगी परिसरात धुमाकूळ पावसाचा किंवा मग अतिवृष्टी झाली, पण ज्यावेळेस पैसे द्यायची वेळ आली त्यावेळेस सरकारने लगेच हातवर केले, पंचनामे करून सुद्धा सरकारने आर्थिक मदत दिली नाही. त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम जो आहे हा प्रॉब्लेम हा जोपर्यंत आता शक्य आहे तोपर्यंत आपल्यालाच पीक पद्धतीत फेर फेरबदल म्हणा किंवा मग फेरबदल नाही म्हणता येणार, बदल, पिकात बदल असं काहीतरी करावं लागेल. तर अक्षरशः हे रान आता सडल्यासारखं झाले. तर जमील जमल तर पुढे जसं टाका. नक्कीच भाऊ, जमेल तर नक्कीच व्हिडिओ टाकतो. सध्या फोन आलेला आहे. तर सध्या ना पुन्हा एकदा राम राम, धन्यवाद. एक मिनिट. काय?
मोठी वेली.